Hello, welcome to Rojnishi. मधल्या काळात मी व्हिडिओ बनवू शकले नाही कारण घरात एक हॉस्पिटल इमर्जन्सी झाली होती, पण आता सगळं व्यवस्थित झालंय तर मी व्हिडिओ परत सुरू करते. आज आहे मार्गशीर्षातला गुरुवार, तर माझी पूजा वगैरे झालेली आहे. चला मी तुम्हाला पूजा दाखवते. आणि आता दत्त जयंती जवळ आली आहे. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी माझ्या पप्पांकडे म्हणजे सोलापूरला गाणगापूरच्या मठातल्या स्वयंभू प्रासादिक पादुका येतात, तर त्यासाठी आम्ही उद्या निघालोय सोलापूरला. याआधी तुम्ही पादुका सोहळा आम्ही कसा सेलिब्रेट करतो त्याचे व्हिडिओ बघितले असतील आणि अजूनही बघितले नसतील तर त्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये देईन, तिथून तुम्ही ते बघू शकता. उद्या आम्ही निघणार आहोत सोलापूरसाठी आणि मुलं एक्सायटेड आहेत सोलापूरला जाण्यासाठी खूपच. श्रीव तर रोज तारखा मोजतोय की थर्टीन तारीख कधी येणार आहे आणि आपण कधी सोलापूरला जायचं. Hello, welcome to Rojnishi. So आज आम्ही निघालोय सोलापूरला. आत्ता सव्वा सात वाजता आमची ट्रेन आहे. गावाला जाताना सगळ्यात मोठा आमच्या इथे प्रॉब्लेम असतो तो म्हणजे कबुतरांचा. घरी कोणी नसतं त्यामुळे गॅलरीत खूप कबुतरी येतात आणि खूप त्रास देतात, घाण करून ठेवलेली असते सगळीकडे. तर त्याच्यासाठी एक सोल्युशन आम्ही काढलं आहे, चला बघूया, तुम्हाला पण दाखवते. कबुतरांवर हा जालिम उपाय सचिनने शोधलाय. तुमच्या गॅलरीत किंवा कुठे कबूतर येत असतील त्या जागेवर कुठे ग्रिल असेल किंवा तुमच्या घरात एखादी काठी किंवा पाईप उरला असेल तर त्या पाईपला बाजारात ज्या केबल टाय मिळतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे टाय करून घ्यायच्या आणि त्या अशाप्रमाणे अँगलमध्ये कट करून घ्यायच्या, जेणेकरून कबूतर जेव्हा येतील तेव्हा ते ह्याच्यावर बसतील तेव्हा ते त्यांना टोचेल आणि ते परत येणार नाहीत. आम्ही हा उपाय बऱ्याच ठिकाणी करून पाहिला आहे आणि याने खरंच फरक पडतो. तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा.
ये इकडं.
<laughs> टोचतं ते म्हणूनच कबूतर पळून जातात, त्याच्यावर बसत नाहीत.
हम्म. हम्म.
आम्ही संपूर्ण गॅलरीला अशा प्रकारच्या टाईज बांधून घेतल्या आहेत, त्यामुळे कबूतर आता आमच्या गॅलरीत येत नाही. असा सेटअप आम्ही लावला आहे. या मशीनच्या खाली मोकळी जागा आहे, तिथे खूप कबूतर येतात आणि घाण करतात, घर करतात. झाडावरचे वाळ वाळलेल्या काड्या घेऊन इकडे घर करतात. आता आम्ही असा सेटअप लावलेला आहे.
आता आम्ही निघालो स्टेशनला. थोडासा निघायला उशीरच झाला होता कारण कॅब लवकर मिळाली नाही, पण आम्ही स्टेशनला अगदी वेळेत पोहोचलो. मुलं सोलापूरला जायला तर एक्सायटेड होतीच, पण वंदे भारतने सोलापूरला जायचं म्हणून जास्त एक्सायटेड होती.
आली बाई, आली. हॅलो, कसं वाटतंय वंदे भारतमध्ये?
अच्छा, हे ते वाला जे होतं ना,
<laughs> भारी ना?
ते ई ई ई फाईव्ह वाला होतं.
<laughs>
तो बस बताइए आपको वंदे भारत के पानी की बॉटल से सिर्फ पीने से कैसे लगा?
हो.
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा. <laughs> सी यू. कुठे बसलाय तू? बू. <laughs> कशी आहे गाडी?
चांगली आहे.
मस्त आहे ना?
आ आ आ ते मी हातात ठेवतो.
तू तिथं दादा जवळ, दादा जवळ.
हातात खाली नाही ठेवायचं, हातात दे.
चपाचोरी
नंबर आहे का? फोन करा. हॅलो, कुठे तिकीट पोहोचले?
<laughs> काय खेळतात रे?
आम चोरी आम चोरी चप्पा चोरी.
हो ना? <laughs>
आम चोरी चप्पा चोरी खेळताय.
हो ना, आमचोरी खेळतात ना? तुला येतं का खेळायला?
कन्याकुमारी कन्याकुमारी
<laughs>
सचिनला डॉक्टरांनी अजून फोर व्हीलर चालवण्याची परवानगी दिली नाहीये, त्यामुळे आम्ही ट्रेनने निघालोय. पण वंदे भारतचा प्रवास खूपच बेस्ट होता. ट्रेनने प्रवास करून आलोय असं जाणवलंच नाही आम्हाला. ट्रेनमध्ये मिळालेलं जेवण पण खूप छान होतं.
जेवण आलेलं आहे. सिस्टीम छान आहे यांची. हे सॅनिटायझर, त्याच्यात पोळी आहे, दही आहे,
यात भाजी आहे.
दही आहे, दही, त्याच्यात दाल आहे वाटतं, त्याच्यात राईस आहे.
तुझी मग आजी मला नव्हती.
हां हां, ओके ओके. हे काहीतरी स्नॅक्स दिसतंय.
मस्त डबा आहे. चला आता जेवण करायला पाहिजे. तुझं घेऊ. चलो श्रीयू आलं सोलापूर. ते बघ, ते बघ आलं सोलापूर.
आला आला बघ, दिसतंय का?
आलं का?
दिसतंय का सोलापूर?
चला यांचं काय चाललंय?
सोलापूर दिसतं?
<laughs> चला जायचंय. इथे बसता का, राहता का इथंच ट्रेन मध्ये? राहा.
चल, thank you thank you thank you thank you thank you thank you.
हा, thank you thank you thank you. चलो. हा इलेक्ट्रिक जिना आहे का चालू? <laughs> आता आम्ही सोलापूरला पोहोचलोय आणि इकडे तयारी बरीचशी सुरू झालेली दिसतेय. उद्याचा एक दिवस आहे पण तयारी आजपासूनच जोरात सुरू झालेली आहे. इथे गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. इथे लाइटिंग दिसते, ते लाइटिंग आमच्याच घरासाठी केलेलं आहे. चला जाऊया वरती.
मी तर त्यांच्यावर चाललो.
अहो, श्रीयू आला नाही बरं का आबा, श्रीयू आला नाहीये.
कोणत्या गाडीत होता?
जाऊ दे आता, श्री आला नाही तर काय करू? मी एक खाऊ आणलाय, तुम्ही दोघच घ्या, तुम्ही दोघच घ्या.
हा हा
काय पडून पडून हसतोय.
अरे काय रे, अरे तू आला नव्हता.
अगं बाई, खरंच खाऊ आणलं की.